नमस्कार, Janhavi's recipeमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी अशी इन्स्टंट कुरकुरे. कुरकुऱ्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. इथं मी दगडी पोहे घेतलेले आहे. हे साबुदाण्याचं पीठ आहे. मी थोडंसं साबुदाणा भाजून घेतला होता. मीठ, तिखट, जिरं, लाल फूड कलर इत्यादी साहित्य आपल्याला लागणार आहे. इथे मी पोहे घेतलेले आहे. आता आपण हे पोहे भिजवून घेऊया. इथे मी हे अर्धा तास पोहे भिजत ठेवले होते. आता त्यामध्ये आपण हे साबुदाण्याचं पीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. लाल तिखट, जिरं आणि लास्टला असा फूड कलर टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या कुरकुऱ्याला छान कलर येईल. आता मिक्स करून घेऊया हे आपण. आता आपण यामध्ये सोडा टाकून घ्यायचा आहे. परत एकदा मिश्रणाला कालवून घेऊया. आता आपण असे कुरकुरे काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे सगळे आपले कुरकुरे तयार आहेत. आपण आता हे एक दिवसासाठी उन्हात ठेवूया. बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या कुरकुऱ्याला. हे मी एक दिवस वाळत ठेवलेले. इथे तेल गरम झालेलं आहे. आपण आता कुरकुरे तळून घेऊया. बघा किती छान प्रकारे फुलत आहे आपले कुरकुरे. इथे मी सगळे कुरकुरे तळून घेतलेले आहे. आपण आता त्याच्यामध्ये हा कुरकुऱ्याचा मसाला टाकून घेऊया. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.